गेल्या तीन दिवसामध्ये जे अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही जे प्रश्न विचारले होते त्याला सरकारकडनं जे उत्तर आलं होतं याच्यामध्ये अनेक ठिकाणी सरकारली सुद्धा काही घोटाळे मान्य केलेत त्याच्यामध्ये आपण जर बघितलं पीक विमा घोटाळा त्याचं उत्तर जे मंत्री महोदयांनी दिलं त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं की के त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे त्याच्याच बरोबर जो मेकनायझेशनचा मेडिकल जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये मेकनायझेशनमध्ये जो घोटाळा झाला जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे टेंडर कॅन्सल केलं अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे त्यांनी मान्य केलं की त्याच्यामध्ये तिथं घोटाळा झालेला आहे तलाठी भरतीच्या बाबतीत त्यांनी पेपरवर उत्तर देत असताना मान्य केलेलं आहे की त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर असे अनेक विषय जसं की स्टेट ट्रान्सपोर्ट त्याच्यामध्ये दोन हजार कोटी ते टेंडर कॅन्सल केलं त्याच्यामध्ये हे नमित नम निमित्त आहे असं सांगितलं त्याच्याच बरोबर पनन खात्यामध्ये सुद्धा नवीन टेंडर जे काढण्यात आलं ते काड़ने दाल, काड़ने दाल, काड़ने का काढण्यात आलं कारण का पूर्वीच्या मध्ये घोटाळा झाला नाही तर ते त्याच्यामध्ये काही चुकीच्या जा गोष्टी झाल्या असाव्यात असंही जी आर मध्ये लिहिण्यात आलेलं आहे म्हणजे बऱ्याच गोष्टी मान्य केल्या आहेत पण आमचं आता सरकारला विनंती आहे नाही तर सरकारला हे सांगणं आहे की याला जे जे कोणी जबाबदार आहेत मंत्री माजी मंत्री तिथले अधिकारी त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली हे कुठेतरी तुम्ही सांगितलं पाहिजे आणि होतं असं की काल जर तुम्ही चर्चा बघितली की त्याच्यामध्ये जे आम्ही गेल्या सुद्धा मुद्दा मांडला आत्ताही मांडला की जी औषधं गरीबाला दिली जातात त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे अतिशय खालच्या क्वालिटीची औषधं काही अशा लोकांकडनं घेतलेली आहेत की काही लोकांच्या ड्रायव्हरच्या कंपन्यात नाही तर बेनामी कंपन्या आहेत आणि त्या औषधामध्ये आपण जर बघितलं तर जे घटक पाहिजे ते घटक सुद्धा नाहीत म्हणजे चॉकलेटच्या गोळ्या खाल्ल्यासारखी ते औषध आहेत त्याच्यामध्ये घोटाळा झालाय जेलमध्ये बरीच लोक टाकलेली आहेत पण मग त्या कंपनीला ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला ते माजी मंत्री आणि अधिकारी यांच्यावर तुम्ही कारवाई का करत नाही तर त्याच्या उत्तर ते देत नाहीत म्हणजे आज सरकारमध्ये काय चाललंय तर काळा बाजार चाललाय ते फक्त एकामेकाला पाठिंबा देण्यामध्ये कुरगुड्या करण्यामध्ये त्या ठिकाणी कुठेतरी व्यस्त आहेत त्यामुळे हे सगळे मुद्दे आम्ही आतापर्यंत अधिवेशनामध्ये आणलेले आहेत याच्याही पुढे त्या ठिकाणी लढत राहू आणि जर अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून आम्हाला बोलण्याची संधी दिली नाही तर मग मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे मुद्दे आम्ही सर्वजण नक्कीच त्या ठिकाणी घेऊन जाऊ दादा विरोधक सत्ताधारी आंदोलन करत आहेत सातत्याने विरोधक आक्रमक सत्ताधारी आक्रमकपणे अनिल परब जे ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांच्या विरोधात आंदोलनं करतात वरच्या सभागृहात काल अनिल परबांनी स्वतःची तुलना जी आहे ती संभाजी महाराजांसोबत केली असा आरोप सत्ताधारी आमदारांनी लावला आणि सत्ताधारी आमदारांचं सध्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू हे बघा आपण जेव्हा लहान मुलांना भेटतो त्यांना आपण आशीर्वाद काय देतो की छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तू पराक्रमी हो असं त्या मुलाला तिथं सांगतो म्हणजे महाराजांची प्रेरणा घेऊन तू असं काहीतरी कर की तुझी चर्चा लोकांमध्ये तिथं झाली पाहिजे त्याच्याच बरोबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विचारवंत हो असं आपण लहान मुलांना सांगतो म्हणजे आपण तुलना कोणाशी करत नसतो आपण फक्त प्रेरणा घ्या असं त्या ठिकाणी सांगत असतो कालचं भाषण परब साहेबांचं आपण जर ऐकलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की जसं छत्रपती संभाजी राजेंवर अन्याय झाला ज्या पद्धतीने त्यांच्यावर त्या ते ठिकाणी आघात केला गेला तरी सुद्धा त्यांनी विचार सोडले नाही धर्म सोडला नाही म्हणजे विचाराशी ते पक्के राहिले आणि आपल्या सर्वांचा जो विचार आहे तो कोणाच्या विचारातून प्रेरित आहे तर सर्व महामानवांच्या विचारातून प्रेरित आहे म्हणून जेव्हा केव्हा महामानवांच्या विरोधात जर कुणी काय बोललं तर आमच्या पक्षाचा असू नाही तर कोणाच्याही आम्ही त्याचा विरोध त्या ठिकाणी केला आहे आणि मग आपण त्या विचारातून जेव्हा प्रेरणा घेतो जेव्हा विचाराला आघात केला जातो एका विचाराला आघात करत असताना राजकीय दृष्टिकोनातून जर पक्ष फोडला जात असेल विचार तोडले जात असतील जर जा राजकारण तिथं समाजकारण पैसा कुठं आला नाही पाहिजे पैसा देऊन आमदार फोडले जात असेल तर विचाराला आघात आगा, होतो आणि ते बोलत असताना त्या विचारावर बोलत असताना ते जे काय प्रकरण त्यावेळेस पक्ष फोडण्याचं घडलं होतं त्यांच्यावर जो काही ईडीची कारवाई इतर कारवाई झाल्या होत्या म्हणजे त्यांच्यावर आघात झाला तरी परब साहेबांनी विचार सोडला नाही असं ते काहीतरी सांगण्याचा प्रयत्न तिथं करत होते पण भाजपला दुसरं काय राहिलं नाही एखाद्या मुद्द्याला राजकीय दृष्टिकोनातून वळवायचं आंदोलन करत राहायचं म्हणजे सरकार तुमचं आंदोलन तुम्ही करणार म्हणजे महत्वपूर्ण विषयावर लक्ष कोणाचं जाऊ नये जो भ्रष्टाचार सरकारमध्ये चाललाय त्याच्याबद्दल कुणी बोलू नये म्हणून पायऱ्यांवर सत्ताधारी येऊन तिथं गोंधळ घालतात तसंच एखादा महत्वाचा सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यावा नाहीतर धनगर समाजाला बोराला जिथं जालन्यामध्ये हाणामारी झाली त्याला न्याय मिळावा देशमुख परिवाराला न्याय मिळावा म्हणून चर्चा अतिशय महत्वाची चालत असताना तिथं सुद्धा आंदोलन कण करत आहे तर सत्ताधारी त्या ठिकाणी करतात म्हणजे त्यांना त्याच्यावर चर्चाच करायची नाही त्याचाच हा प्रकार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल विधान परिषदेची निवडणूक आहे पाच जागांमध्ये प्रत्येकी एक एक जागा ता राष्ट्रवादी शिवसेना मिळाली आहे तर हे डोकं दुखी अजित दादा आणि एकनाथ शिंदे कारण अनेकांना आश्वासन दिले आपल्याकडे उद्योग काय झालंय तुम्ही जर बघितलं या सरकारमध्ये एकामेकांच्या जिरवण्यामध्ये जास्त हे सगळे सत्ताधारी तिथं बिझी आहेत आता मराठी भाषेचा विषय जेव्हा आला जे जोशी साहेब आहेत आर एस एसचे आणि पीच्या विचाराचे नेते ते बोलत असताना त्यांनी मराठीचा अपमान केला आता काल अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा हा प्रश्न विचारला आम्ही आंदोलनं केली तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब किती हुशार आहेत बघा त्यांनी बोलत असताना काय बोलले की मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही पण मराठी भाषा ही महत्वाची भाषा आहे पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी अडकवलं कोणाला बघा की शिंदे साहेब बोलत असताना ते काय म्हणले की जोशी साहेब कुठं चुकीचे बोलले म्हणजे सगळा रोष महाराष्ट्राचा हा देवेंद्र फडणवीस साहेबांवर जाण्याऐवजी हा गेला जोशी साहेबांवर त्यामुळे हे जे काही आकडे आले आता ते तुम्ही दोन आमदारांच्या त्या बाबतीत अप्रत्यक्षपणे एक एक आता दोखी दोखुदुखी वाढणार त्यामुळे दुखदुखी वाढली पाहिजे त्यांच्यातले जे लोक शिंदे साहेबांकडे गेले अजितदादांकडे गेले ते नाराज झाले पाहिजे आणि नाराज नार होऊन ते आमच्याकडे येणार नाही तर ते बीजेपीकडे जाणार म्हणजे बीजेपीकडे इनकमिंग वाढणार असं कुठेतरी काहीतरी धोरण असावं पण ती दुखी दुखदुखी त्यांची त्यांनी अनेक लोकांना शब्द दिलेत म्हणजे फार जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा शब्द दिला की तुला आमदार बनवतो आता त्यांना भोगतावं लागेल आता बघू काय होतं किती नाराजगी होती पण ही नाराजगी वाढत जाणार आहे आणि ह्या तिघातली नाराजगी सुद्धा उद्या जाऊन एकामेकाचे कपडे फाडण्या एवढं काही आमदार रवळी आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा महायुतीवरती टीका केली